नमस्कार मित्रांनो, अनुभव स्टडीमध्ये सर्वांचं स्वागत. रोज सकाळी सात वाजता जो आपण चालू घडामोडीचं नवीन सिरीज सुरू केलं होतं त्या सिरीजमध्ये परत एकदा स्वागत करतो. दोन जून दोन हजार पंचवीसचे जेवढे पण महत्त्वाचे चालू घडामोडी आहेत किंवा वन लाईनर आहेत ते नेहमीप्रमाणे आपण बघत असतो, ते आपण बघूयात. तुमच्या मित्रापर्यंत लिंक एकदा शेअर करा. आणि मागच्या लेक्चरमध्ये तुम्हाला एक क्वेश्चन विचारलं होतं मी, त्या प्रश्नाचं उत्तर बऱ्याच जणांनी करेक्ट दिलेलं आहे. प्रश्न असा होता की रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे त्याचे नवीन मुख्य गव्हर्नर कोण बनले असतील? ते आहेत आपले संजय मल्होत्रा. पर्याय क्रमांक एक करेक्ट आन्सर आहे. ठीक आहे, बाकीचे के संजय मूर्ती हे कोण येतं? हे बनले आपले कॅग, भारताचे कॅग कोण बनले असतील? के संजय मूर्ती आहेत. त्यानंतर तुहिन कांता पांडे हे बनले तर Security Exchange Board of India जे सेबी आहे ना, सेबीचे अध्यक्ष बनले तर तुहिनकांत पांडे. आणि भूषण गवई हे भारताचे बावन्नावे चीफ जस्टिस आहेत किंवा सर न्यायाधीश आहेत. ओके, अभिनंदन सर्वांचं उत्तर दिल्याबद्दल. आणि जर तुम्ही अजून पण आपलं जो राजगुरू पुस्तक आहे हे पुस्तक घेतलं नसेल तर नक्कीच घ्या. एक, दोन आणि तीन जून रोजी हे पुस्तक तुम्हाला घरपोच भेटेल. पाचशे नव्याण्णव नाही, चारशे रुपयामध्ये हे पुस्तक तुम्हाला भेटणार आहे. घरपोच भेटेल, लक्षात ठेवा. चारशे नाही, पाचशे रुपयामध्ये तुम्हाला हे पुस्तक घरपोच भेटणार आहे. शंभर रुपये तुमचे वाच वाचतील, पाचशे रुपयाला हे पुस्तक घरपोच आहे. व्हॉट्सअपला मेसेज करा, स्क्रीनवर नंबर आहे. आणि जर तुम्हाला कोणती बॅच घ्यायची असेल तर तुम्ही बॅचचा पण फायदा घेऊ शकता. ऑफर साठ टक्केचे चालू आहे, एक, दोन आणि तीन जून रोजीच आहे. आणि बाकीच काय, पी आय डी सिक्स्टी नावाचं तुम्ही कुपन कोड वापरा आणि ह्या कुपन कोडवरती तुम्ही साठ टक्के चालू घडामोडीचं स्पेशल जी केचं कोर्स, स्पेशल जी केचं कोर्स एक नवीन बॅच आपलं सुरू झाले, चारशे नव्याण्णववाली बॅच. या बॅचमध्ये तुम्हाला ऑफर आहे बघा साठ टक्के, तुम्ही नक्कीच खरेदी करा. चला, महत्त्वाचा पहिला प्रश्न जो तुमच्या समोर आहे, नुकतेच भारतीय गुंतवणूकदारांना आकर्षित करण्यासाठी कोणत्या देशाने दहा वर्षासाठी एक गोल्डन विजा गोल्डन विजा लॉन्च केलेला आहे? तर तो देश आहे व्हिएतनाम. लक्षात ठेवा, I am P आहे व्हिएतनाम. आणि व्हिएतनामची राजधानी काय असेल? हनोई. ही आहे हनोई व्हिएतनामची राजधानी, जो आशिया खंडामध्ये एक व्हिएतनाम नावाचा देश येतो. त्यानंतर नुकतेच कोणत्या ठिकाणी माउंट किलुआ नावाचा ज्वालामुखी जो आहे ना त्याचा उद्रेक झालेला आहे. हा माउंट किलुआ कुठं असेल? हा आहे अमेरिकेमध्ये. अमेरिकेमध्ये मात्र अमेरिकेमध्ये पण कुठं विचारलं तर ते आहे हवाई बेटावरती, हवाई द्वीप म्हणा किंवा हवाई बेट म्हणू शकता. माउंट किलुआ ज्वालामुखीचा उद्रेक त्या ठिकाणी झालेला आहे. कमेंट बॉक्समध्ये मला सांगा की माउंट क्राकाटोवा, रिपीट करतो, माउंट क्राकाटोवा हे ज्वालामुखीचं पर्वत शिखर कोणत्या देशामध्ये आहे?
नेक्स्ट, नुकतेच सर्वात कमी म्हणजे एकशे त्रेपन्न टेस्ट मॅचमध्ये सर्वात जलद तेरा हजार धावा पूर्ण करणारे पहिले खेळाडू कोण बनले आहेत? त्यांचं नाव आहे जो रूट. जो रूट, लक्षात ठेवा, यांनी किती तेरा हजार धावा करणारे भरपूर जण आहेत, परंतु कमीत कमी मॅचेसमध्ये म्हणजे एकशे त्रेपन्न मॅचेसमध्ये केलेले आहेत जो रूट यांनी. नुकतेच निकोसोर डन हे कोणत्या देशाचे नवीन राष्ट्रपती बनलेले असतील? हा देश आहे रोमानिया. रोमानिया या देशाचे नवीन राष्ट्रपती बनले, त्यांचं नाव आहे निकोसोर डन. आणि नो रोमानियाची राजधानी काय असेल? बुखारेस्ट ही आहे रोमानियाची राजधानी. त्यानंतर नुकतेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते कोणत्या राज्यामध्ये भारतातील पहिले नऊ हजार एच पी, ज्याला आपण हॉर्स पॉवर म्हणतो आपण, नऊ हजार एच पीचं इलेक्ट्रिक लोकोमोटिव्ह प्लांटचे उद्घाटन करण्यात आलेलं आहे? हे आहे आपल्या गुजरात राज्यामध्ये. लक्षात ठेवा, I am P येतं. गुजरात राज्यामध्ये कुठं येतं हे? हे प्लांट आहे दाहोदमध्ये, दाहोद गुजरातमध्ये. नेक्स्ट, जागतिक दुग्ध दिन हा कधी साजरा केला जातो? दरवर्षी असतं. जागतिक दूध दिन हा असतो एक जूनला. एक जूनला शाळा सुरू व्हायची पूर्वी, पूर्वी आता पंधरा जूनला होतं, मग त्यावेळेस दूध पिऊन पिऊन शाळेत जायचो आम्ही. ओके, असं लक्षात ठेवायचं आहे. नेक्स्ट, नुकतेच कोणत्या देशात चोवीसावी हिंदी महासागर रिम असोसिएशन, ज्याला म्हणतो आपण Indian Ocean Rim Association I O R A, okay, मग याचं बैठक पार पडले कोणत्या देशामध्ये पार पडली ही चोवीसावी बैठक? ही पार पडली होती श्रीलंका या देशामध्ये. श्रीलंका या देशामध्ये पार पडलेली आहे. आणि I O R एचा जो काही ना इंडियन हिंदी महासागर रिम असोसिएशन याचं मुख्यालय येतं मॉरिशसमध्ये, लक्षात ठेवा. त्यानंतर नुकत्याच भारत हा जपानला मागे टाकत जगातील कितव्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनलेला आहे? हा म्हणला आता कितव्या क्रमांकाचा? चौथ्या क्रमांकाचा बनलेला आहे. पूर्वी आता पाचव्या क्रमांकावरती, आता चौथ्या नंबरला आपण आलेलो आहोत. मग एक नंबरला कोण असेल? एक नंबरला अमेरिका आहे, दोन नंबरला चीन आहे, तीन नंबरला तीन नंबरला आहे जर्मनी, आणि मग चार नंबरला येतं आपला भारत. त्यानंतर आहे नुकत्याच झालेल्या मोनॅको ग्रँड प्रिक्स मध्ये एफ टू स्प्रिंट रेस जिंकणारा पहिला भारतीय खेळाडू कोण बनला आहे? पहिला आहे, त्यामुळे I am P बनून जातो. परत एकदा, हा आहे कुश मैनी. कुश मैनी, लक्षात ठेवा, कर्नाटकचा कुश मैनी. हे तुमचे महत्वाचे प्रश्न आणि या प्रश्नाचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. I am P आहे, सध्या महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष कोण आहेत? समोर ऑप्शन आहेत, महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष सांगायचं आहे. तुमच्या उत्तराची वाट बघतो आणि जर तुम्हाला ऑफरमध्ये बॅच घ्यायची असेल तर घेऊ शकता. ऑफर फक्त एक, दोन आणि तीन जून रोजीच राहणार आहे. साठ टक्के ऑफर आहे. कोणताही कोर्स घ्या, तुम्हाला साठ टक्के डिस्काउंट भेटणार आहे. डिस्काउंट पाहण्यासाठी तुम्ही काय करा, पी I D हा कुपन कोड तुम्हाला वापरायचा आहे. जरी काय अडचण आली तर मला दिलेल्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधू शकता. आणि प्रत्येक प्रश्न जो आहे ना आपला आत्ता बघितलेला प्रत्येक प्रश्न वन लाईनरचा हा अशा पद्धतीने डिटेलमध्ये आपण अभ्यासत असतो, त्याचा बॅकग्राऊंड अभ्यासत असतो. आणि हा जो कोर्स आहे ना हा कोर्स तुम्ही घेण्यासाठी एकोणपन्नास रुपयाचं बॅच घेऊ शकता, जो आपल्या याच ॲप्लिकेशनवरती अवेलेबल आहे. याच्यावरती पण तुम्हाला साठ टक्के डिस्काउंट भेटणार आहे, याचा फायदा तुम्ही घ्या. एक महिना बघा, एका महिन्यासाठी एकोणपन्नास रुपये आहे, एक महिना बघा, आवडलं तर कंटिन्यू करा, नाही आवडलं तर कंटिन्यू करू नका. ओके, चला जाता जाता एकदा लाईक करा, शेअर करा. इंस्टाग्राम आहे, टेलिग्राम आहे, ज्याच्यावरती मी पी डी एफवर पाठवत असतो. टेलिग्रामचे पण लिंक कमेंट बॉक्समध्ये चेक करा आणि नक्की त्याचा फायदा घेऊ शकता. ओके, चला शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. शेअर करा तुमच्या मित्रापर्यंत. भेटूयात आपण तीन जूनच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत पाहत राहा Anubhav study. Thank you. Jai Hind.